हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Varsha'slifestyle1 या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये खिचे पापड पाहणार आहोत. एकदम पांढरे शुभ्र आणि अगदी पातळ असे खुसखुशीत दुप्पट तिप्पट फुलणारे आपले हे पापड तयार होतात. तर साध्या सोप्या पद्धतीने मी हे पापड करून दाखवलेले आहेत. तर तुम्ही या माझ्या पद्धतीने हे पापड एकदा नक्की करून पहा. तर हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक डब्बा भरून आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. ज्या डब्याने आपल्याला हे पीठ मोजलेलं आहे त्याच डब्याने आपण पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी 1.5 डब्बा भरून पाणी ठेवणार आहे. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथं मी 1.5 डब्बा भरून पाणी ठेवलेलं आहे. तर हे पीठ मी या पिठामध्ये आपल्याला पापडखार घालायचा आहे. तर अगदी एक सपाट चमचा भरून पापडखार घातलेला आहे, वजनी प्रमाणात 10 ग्रॅम, आणि मोठा चमचा भरून तीळ घातलेले आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि इथे हे पिठामध्ये आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे पीठ मी आपले तांदूळ अर्धा किलो घेतले होते, त्यासाठी मी अर्धा किलो तांदळासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून गिरणीमधून दळून आणलेले आहेत. अगदी बारीक दळून आणायचं आहे हे पीठ. तर हे पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, तर अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर इथे पहा, मी अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी गरमच आहे, त्यासाठी आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामधलं मी आणखी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी पुढे जाऊन सांगेनच आपल्याला पाणी किती लागलेलं आहे. तर आपण ज्या डब्याने पीठ मोजलेलं आहे त्याच डब्याने पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे. तर एक डब्बा पीठ, त्यासाठी मी 1.5 डब्बा भरून पाणी ठेवलेलं होतं, त्यातील आपल्याला 1.25 डब्बाच पाणी लागलेलं आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवतेच पहा. तर उडदाची डाळ घालून जर हे खिचे पापड केले तर अगदी खायला टेस्टी असे तयार होतात. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये उडदाची डाळ आणि तांदूळ मिक्स करून पापड एकदा करून पहा, खूप टेस्टी तयार होतात. तर इथे पहा, आपलं यामधील एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर मी डब्यात वतून दाखवते. तर 1.25 डब्बाच आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर यामधील एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, तर ते असंच बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी गॅसवरती मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये भरपूर असं पाणी ठेवलेलं आहे. त्यावरती आपली पुरणाची चाळण ठेवलेली आहे. तर यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे पापड एकदम मस्त असे खुसखुशीत, अगदी आपल्या पापडाला एकही चीर पडणार नाही. तर इथं मी गार पाण्याचा हात घेऊन इथं सुती कॉटनचं कापड घेतलेलं आहे. अगदी थोडंसं वल्ल करून घेतलं. नंतर ना या पिठाचे आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर तुम्ही हे पीठ कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. तर इथं मी पातेल्यामध्येच पुरणाची चाळण ठेवून त्यामध्येच आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा या पद्धतीने मी असे रोल करून घेतले. नंतर ना व्यवस्थित असे झाकून आपल्याला हे असे चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तर आपलं पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती पॅक असं झाकण ठेवायचं आहे. नंतर ना अगदी बारीक गॅसवरती आपल्याला हे पीठ कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथं शिजवण्याची कसर ठेवायची नाही. तर अगदी चांगलं पीठ आपलं हे शिजलं तर आपले पापड अजिबात चिरणार नाहीत. त्यासाठी आपण अजिबात घाई करायची नाही. तर इथे पहा अर्धा तास मी हे पीठ शिजवून घेतलं. नंतर ना मोठ्या भांड्यामध्येच मी परत एकदा हे पीठ काढून घेतलेलं आहे. तर ग्लासच्या सहाय्याने मी हे पीठ छान असं मऊसूत मळून घेणार आहे. तर एकदम आपला लोण्यासारखा मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर मी निम्म पीठ यामधील काढून घेतलं. निम्म पीठ परत एकदा आपण हे झाकून ठेवलेलं आहे. आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं त्याच पाण्यामध्ये ठेवायचं आहे चाळणीवरती. तर गॅस आपला बंदच ठेवायचा आहे. राहिलेल्या पिठाच्या मी छान अशा गोळ्या करून घेणार आहे. एकसारख्या आपल्याला ह्या पिठाच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपले हे पापड एकसारखे असे तयार होतात. तर इथे पहा मी या पद्धतीने सर्व पापड असे गोळ्या करून घेणार आहेत. तर आपले हे मी असे व्यवस्थित असे गोळे करून घेतलेले आहेत. इथं मी पुरी यंत्र घेतलेलं आहे. पुरी यंत्रावर इथं मी प्लॅस्टिक शीट घेतलेलं आहे. त्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. आपण खूपही तेल लावायचं नाही, तर पहिल्यांदाच फक्त तेल लावायचं आहे. तर इथे पहा याच्यावरती मी एक छोटासा गोळा ठेवलेला आहे. नंतर ना पुरी यंत्रावर हे पापड मी असे करून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करून आपल्याला हे पापड असे करून घ्यायचे आहेत. आता मी इथं एक ओढणी हातरून घेतली, त्याच्यावरती मी प्लॅस्टिक शीट ठेवलेली आहे. नंतर ना इथे पहा या पद्धतीने आपलं पीठ कसं मस्त असं शिजलेलं आहे. अजिबात सुद्धा आपले पापड तुटत नाहीत. तर पोळपाटावर सुद्धा मी हे पापड तुम्हाला करून दाखवते. तुमच्याकडं हे पुरी यंत्र नसेल तर या पद्धतीने पोळपाटावर सुद्धा तुम्ही हे पापड करू शकता किंवा तुम्ही प्लेटने सुद्धा हे पापड करून घेऊ शकता. तर अगदी साधे सोपे असे हे पापड तयार होतात.
तर इथे पहा, मी हा असा सुद्धा पापड लाटून घेतलेला आहे. तर मी या पद्धतीने हे सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. तर मी हे फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत. तर एक तासाभरानंतरनं आपण हे पापड थोडेसे सुकल्यानंतरनं आपण हे पापड उलटून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, तुम्हाला दिसत असेल आपले पापड असे छान असे सुकलेले आहेत. तर मी हे असे पलटी करून घेतलेले आहेत. तर मी दुसऱ्या दिवशी हे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. 2 दिवस मी छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. अगदी काचासारखे आपले हे पापड तयार झालेले आहेत. आपल्या पापडाला एकही चीर नाही किंवा आपला पापड तुटलेला सुद्धा नाही. तर या पद्धतीने तुम्ही हे पापड एकदा नक्की करून पहा. तुम्हाला इथं मी पापड आपले तळून सुद्धा दाखवते. तर अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे आणि अगदी पांढरे शुभ्र असे हे खिचे पापड तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे या उन्हाळ्यामध्ये पापड तयार करून पहा आणि तुम्हाला हे पापड कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर इथे पहा, अगदी दुप्पट तिप्पट आपले हे पापड फुललेले आहेत आणि अगदी खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.